नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनेच्या गोठ्यातून. शिवसेनेत अनेक नेते झाले एकनाथ शिंदेंवर नाराज. शिंदेने आम्हाला काय दिलं, ज्यांच्यासाठी आम्ही लढलो ते शिंदे आता आम्हाला डावलत आहेत. शिंदे साहेब, तुमच्यावर विश्वास ठेवायचा तर कसा? शेकडो नगरसेवक, कार्यकर्ते व शिवसैनिक एकनाथ शिंदेंवर चिडले. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. मित्रांनो, एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंचे आमदार फोडले, खासदारही फोडले, मात्र आजही काही आमदार हे शिंदेंच्या शिवसेनेत नाराज आहेत. त्याचे उदाहरण द्यायचे झाले तर एक नंबरवर येते ते म्हणजे मंत्री तानाजी सावंत. कारण तानाजी सावंतांना एकनाथ शिंदेंनी शब्द दिला होता की मी तुम्हाला नवीन आमदार करतो आणि मंत्रीपद देतो. त्यामुळे एकनाथ शिंदेंनी दिलेला शब्द पाळला नाही म्हणून तानाजी सावंत सोबत असलेल्या शिवसैनिकांनी एकनाथ शिंदेंवर प्रचंड नाराजी व्यक्त करत आज आणि आत्तापासूनच आम्ही शिवसेनेचे काम करणार नाही असे म्हणत धाराशिवमधील लावलेले एकनाथ शिंदेंचे बॅनर उतरवायला सुरुवात केली. हे झालं फक्त एकनाथ शिंदे यांनी दिलेला शब्द न पाळल्यामुळे. तर दुसरा नंबर येतो तो म्हणजे मंत्री दीपक केसरकर. त्यांनाही एकनाथ शिंदे यांनी शब्द दिला होता की तुम्हाला मी मंत्री करतो, पण त्यांना काही मंत्रीपद भेटले नाही. ज्या दीपक केसरकरांनी पडत्या काळामध्ये एकनाथ शिंदेंना साथ दिली, उद्धव ठाकरेंसोबत वैर घेतलं, त्याच दीपक केसरकर यांना एकनाथ शिंदे हे डावलत आहेत आणि इथे सुद्धा एकनाथ शिंदेंनी आपला शब्द पाळला नाही, त्यामुळे दीपक केसरकर हे कमालीचे नाराज आहेत. तिसरा नंबर येतो तो म्हणजे अब्दुल सत्तार यांचा. अब्दुल सत्तार अशी एकमेव व्यक्ती होती जी एकनाथ शिंदे यांच्या अत्यंत जवळची मानली जायची. अब्दुल सत्तार यांनी सुद्धा पडत्या काळात ठाकरेंसोबत वैर घेत एकनाथ शिंदे यांना क्षणोक्षणी साथ दिली आणि एकनाथ शिंदेंनी त्यांना सुद्धा शब्द दिला होता की मी तुम्हाला मंत्री करेल. मात्र तानाजी सावंत, दीपक केसरकर यांच्याप्रमाणेच अब्दुल सत्तारांनी दिलेला शब्द एकनाथ शिंदेंनी पाळला नाही, त्यामुळे अब्दुल सत्तार हेही नाराज आहेत. त्यानंतर चौथा नंबर येतो तो म्हणजे संजय शिरसाट यांचा. संजय शिरसाट यांच्यावर आतापर्यंत भाजपाने शिवसेनेमधील काही आमदार हे उलट चाल खेळून संजय शिरसाट यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे. यावर मात्र एकनाथ शिंदे ही काही बोलत नसल्याचं समजत आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे हे गप्प का आहेत, आपल्यावर अन्याय होत असताना एकनाथ शिंदे का बोलत नाही याचा राग हा संजय शिरसाट यांच्या मनामध्ये अजूनही कायम असल्याचं तेही नाराज आहेत. मित्रांनो, हे झाले आमदारांच्या बाबतीत. आता पाहूयात एकनाथ शिंदेंनी आणखीन कोणाकोणाला आणि काय काय शब्द दिला आहे. मित्रांनो, आता तर स्थानिक स्वराज्य संस्था व महापालिकेच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. अशातच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे विरोधकांचे नगरसेवक कसे आपल्या पक्षात घेता येईल यासाठी प्रयत्न करत आहेत. त्याचेच प्रत्यय कालच्या ठाणे मुंब्रा कळवा मतदारसंघात पाहावयास मिळाला. eknath shinde यांनी मुंब्रा कळवा मतदारसंघातील राष्ट्रवादी sharad pawar यांच्या 7 माजी नगरसेवकांना नुकताच आपल्या शिवसेनेत प्रवेश घडवून आणला. यामध्ये आव्हाड यांचे अत्यंत विश्वासू समजले जाणारे माजी विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील यांच्यापासून माजी नगरसेविका मनाली पाटील, मनीषा साळवी, ठाणे महिला राष्ट्रवादी sharad pawar पक्षाच्या कार्याध्यक्षा सुरेखा पाटील अशा जवळच्या सहकाऱ्यांना त्यांनी आपल्या पक्षात सामावून घेतलं व त्यांना शब्द देण्यात आला की मी तुम्हाला कन्फर्म तिकीट करून देतो आणि नगरसेवकी करतो, असा शब्द यावेळी सुद्धा eknath shinde यांनी या नगरसेवकांना दिला. पण खरी मजा आहे मित्रांनो यापुढे, कारण यापूर्वी शिवसेनेचे जे शिलेदार निवडणुकीच्या तयारीत होते त्यांना आगामी काळात संधी मिळेल अशी आशा होती. पण आता 8 वर्षापासून उमेदवारीच्या प्रतीक्षेत असणारे पक्षाचे काम करणाऱ्या मूळच्या शिवसेनेच्या शिलेदारांना आपल्या उमेदवारीवर गदा येण्याची भीती सतावत आहे. त्यांना वाटत आहे येणारा आयारामुळे आपल्याला यंदा तिकीट भेटणार नाही व आपण काय यंदा नगरसेवक होणार नाही, म्हणून eknath shinde यांच्या शिवसेनेत आलेल्या अनेक नगरसेवकांना आता भीती वाटत आहे. त्यांना कळून चुकलं आहे येथे आमदारांना काही किंमत नाही, तेथे आपल्यासारख्या नगरसेवकांना eknath shinde शब्द देऊन पलटी मारणार नाही याची काय गॅरंटी आहे, अशी ही चर्चा शिंदे गटातील नगरसेवकांमध्ये सुरू असल्याची बातमी सूत्राद्वारे मिळत आहे. मित्रांनो, 2 टप्प्यात eknath शिंदेंनी 11 माजी नगरसेवकांना शिवसेनेत घेतलं खरं, पण या सर्वांना आगामी महापालिका निवडणुकीत उमेदवारी देण्याचं वचनही दिलं. पण त्यामुळे eknath shinde यांची प्रतिनिष्ठा ठेवून असलेले शिवसैनिक भलतेच नाराज झाल्याचं पाहावयास मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार आता शिंदेंच्या शिवसेनेत असलेले नगरसेवक हे परतीच्या वाटेवर असून ते लवकरच आपली चूक मान्य करत पुन्हा एकदा ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील व आपल्या प्रभागाचा विकास कसा व्हावा या दृष्टीने विचार करून ठाकरेंच्या शिवसेनेत जातील असंही मानलं जात आहे. एकंदरीत काय मित्रांनो, तर eknath शिंदेने आजपर्यंत ज्यांना ज्यांना शब्द दिला आहे तो शब्द eknath shinde हे पूर्ण करण्यात असमर्थ ठरले आहेत. त्यामुळे की काय आता eknath shinde यांच्या शिवसेनेत झालेली इन्कमिंग हळूहळू आउटगोइंगमध्ये बदलते की काय अशी चर्चा आता सर्वत्र सुरू झाली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, eknath shinde यांनी आजपर्यंत ज्यांना ज्यांना शब्द दिला आहे त्यांना त्यांना ते मिळालं नाही म्हणून ते बडे नेते eknath shinde यांच्या शिवसेनेत कायम राहतील का? ज्या स्पीडमध्ये eknath shinde यांनी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश घडवून आणला त्या दुपटीच्या स्पीडने eknath shinde यांची शिवसेना रिकामी होऊ शकते का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, eknath shinde हे खरंच शब्द देऊन फसले आहेत का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.